कल्पना करा, तुमच्या नावावर 200 एकर जमीन आहे आणि एका सरकारी कायद्यामुळे त्यातली फक्त 54 एकर तुमच्याकडे राहते. उरलेल्या 146 एकर जमिनीचं सरकार काय करतं?
आणि गंमत म्हणजे इथेच कुटुंब युनिट ही संकल्पना येते. पती, पत्नी, अज्ञान मुलं सगळ्यांची जमीन एकत्र मोजली जाते.
तुम्ही कधी चुकीमुळे सरकारी योजनेपासून वंचित राहिला आहात का? आजच्या भागात आपण सीलिंग कायद्याचे नियम, त्यातील खाचाखोचा आणि सर्वसामान्यांवर होणारे परिणाम यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती हवी असेल तर आपला Mahsulshahi चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही कोणतंही शुल्क घेत नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच आपण सरकारी वाटपात मिळालेली जमीन खरेदी करण्याबद्दल स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत, जी तुम्हाला खूप उपयोगी पडेल. नमस्कार, महसूलशाहीमध्ये तुमचं स्वागत. परवा मला यवतमाळच्या एका गावातले रामभाऊ भेटले. पिढ्यानपिढ्या दुसऱ्याच्या शेतात राबून आयुष्य गेलं, पण त्यांना सीलिंग कायद्याअंतर्गत मिळालेल्या 5 एकर जमिनीमुळे त्यांचं नशीबच बदललं. त्यांना ही माहिती आपल्या Mahsulshahi चॅनलवरूनच मिळाली होती. हे ऐकून खरंच खूप आनंद झाला. महसूल आणि कायद्यांबाबत विश्वसनीय आणि उपयुक्त माहिती हवी आहे? मग आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग अगदी मुळापासून सुरुवात करूया. हा सीलिंग कायदा म्हणजे नेमकं प्रकरण काय आहे? त्याचं सरकारी नाव काय आहे आणि तो का आणला गेला?
या कायद्याचा अधिकृत नाव आहे महाराष्ट्र शेत जमीन म्हणजे जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961. आणि याचा उद्देश अगदी सरळ होता. तो म्हणजे कोणत्याही एका व्यक्तीला किंवा कुटुंबाला अमर्याद शेतजमीन बाळगता येणार नाही यावर मर्यादा आणणं.
अच्छा.
याची तीन मुख्य उद्दिष्टे होती. एक म्हणजे जमिनीचं फेरवाटप करून सामाजिक न्याय आणणं, दुसरं जमिनीची साठेबाजी थांबवून शेतीला प्रोत्साहन देणं आणि तिसरं भूमिहीन आणि दुर्बल घटकांना जमिनीचे मालक बनवणं.
हां.
माझ्या अनुभवातून सांगतो, हा फक्त एक कायदा नाही तर स्वातंत्र्यानंतरचा एक मोठा सामाजिक प्रयोग होता, जिथे मोजक्या लोकांची मक्तेदारी मोडून काढायची होती.
मग सगळ्यांच्या मनात येणारा प्रश्न, माझ्या कुटुंबाला नक्की किती जमीन ठेवता येते? याचा काही सरळसोट आकडा आहे की जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, तसं यातही काहीतरी गुंतागुंत आहे?
नाही, याचं सरळ उत्तर नाहीये, कारण ही मर्यादा जमिनीच्या गुणवत्तेवर आणि सिंचनाच्या सोयीवर ठरते.
म्हणजे कसं?
पण हे पावसावर अवलंबून असते, ती 54 एकर ठेवता येते.
54 एकर?
हो, पण जिथे एका पिकासाठी पाण्याची सोय आहे तिथे ही मर्यादा थेट 18 ते 27 एकरवर येते. आणि जिथे बारमाही पाण्याची सोय आहे तिथे तर फक्त 10 ते 18 एकर.
अरे बापरे!
म्हणजे जमीन जेवढी चांगली तेवढी कमी ठेवता येणार.
अगदी बरोबर.
गंमत सांगतो, हे आकडे त्या काळात एका कुटुंबाला सन्मानाने जगण्यासाठी किती उत्पन्न लागेल यावर आधारलेले होते. आज गणित बदललंय, पण कायद्यातला आकडा तोच आहे.
आता एक मोठ्या गैरसमजाकडे येऊया. एक मोठा गैरसमज आहे की जमीन वाचवण्यासाठी कुटुंबातल्या वेगवेगळ्या सदस्यांच्या नावावर वाटून टाकायची. म्हणजे 10 एकर माझ्या नावावर, 10 पत्नीच्या आणि 10 मुलाच्या. असं करून कायद्याच्या कचाट्यातून सुटता येतं का?
अजिबात नाही. कायदा अशा हुशारीला भीक घालत नाही.
हो का?
इथेच कुटुंब युनिट ही संकल्पना येते. कायद्यानुसार पती, पत्नी, त्यांची अज्ञान मुलं आणि अविवाहित अज्ञान मुली या सगळ्यांच्या नावावर असलेली जमीन एकत्र मोजली जाते.
अच्छा, म्हणजे सगळं एकत्रच.
हो. आणि दुसरा क्विक फॅक्ट, जमीन वाचवण्यासाठी होणारे बनावट घटस्फोट रोखण्यासाठी कायद्यात स्पष्ट लिहिलंय की 26 सप्टेंबर 1970 नंतर झालेले घटस्फोट जमीन मोजताना ग्राह्य धरले जाणार नाहीत.
अरे वा!
एक किस्सा सांगतो. एका प्रकरणात जमीन वाचवण्यासाठी एका 80 वर्षांच्या आजोबांनी कागदोपत्री घटस्फोट घेतला होता, पण ते कायद्याच्या नजरेतून सुटले नाहीत.
वा, भारी माहिती दिलीत. तुमच्या गावात असं जमिनीचं विभाजन तुम्ही पाहिलं आहे का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी महसूलशाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरं, आपल्या मागच्या व्हिडिओवर जळगावचे रमेश पाटील विचारतात, आमच्या कुटुंबात 5 पेक्षा जास्त सदस्य आहेत, तर आम्हाला कायद्यात काही सूट मिळते का?
हो, नक्कीच. रमेशजी, तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. कायद्यात तशी तरतूद आहे. कुटुंबात 5पेक्षा जास्त सदस्य असतील तर प्रत्येक अतिरिक्त सदस्यासाठी मूळ मर्यादेच्या 1/5 म्हणजे 15 जमीन जास्त ठेवण्याची मुभा आहे.
म्हणजे थोडी सवलत आहे तर?
हो, पण त्यावरही एक अट आहे. ही वाढ मूळ मर्यादेच्या दुप्पट असू शकत नाही. म्हणजे थोडी सवलत नक्कीच आहे, पण अमर्याद नाही.
समजलं. मग आपल्या सुरुवातीच्या उदाहरणातल्या 200 एकरवाल्या शेतकऱ्याच्या अतिरिक्त 146 एकर जमिनीचं पुढे काय झालं असेल? सरकार ती कोणाला देतं?
ती जमीन अतिरिक्त म्हणजे सरप्लस लँड म्हणून घोषित होते आणि सरकार ती ताब्यात घेतं.
आणि मग?
मग त्या जमिनीच्या वाटपाचा एक प्राधान्यक्रम ठरलेला आहे, कलम 27 नुसार.
काय आहे तो क्रम?
पहिला हक्क मिळतो त्याच जमिनीवर पूर्वी कूळ म्हणून काम केलेल्या भूमिहीनांना.
अच्छा.
त्यानंतर तब्बल 50% जमीन ही अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती आणि भटक्या जमातींसाठी राखीव ठेवली जाते.
50%.
हो, आणि त्यानंतर येतात भूमिहीन मजूर, माजी सैनिक आणि अल्पभूधारक शेतकरी.
हे 50% आरक्षण कागदावर तर खूपच प्रभावी दिसतंय, पण एक गैरसमज आहे की सरकारी योजना फक्त कागदावर राहतात, प्रत्यक्षात ही जमीन खरंच गरजूंपर्यंत पोहोचली का?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडलाय. कागदावरची योजना आणि प्रत्यक्षातली अंमलबजावणी यात खूप अंतर राहिलं.
म्हणजे काय अडचणी आल्या?
अनेक अडचणी होत्या. राजकीय हस्तक्षेप, अधिकाऱ्यांची उदासीनता आणि मूळ जमीनदारांनी निर्माण केलेले कायदेशीर अडथळे.
या सगळ्यामुळे आरक्षणाचा पूर्ण फायदा गरजूपर्यंत पोचलाच नाही. पण कायद्याचा उद्देश मात्र अत्यंत उदात्त होता, हे नकारता येणार नाही.
हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल. ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. ठीक आहे. आता समजा एखाद्या भूमिहीनाला यातून 5 एकर जमीन मिळाली तर ती फुकट मिळते का? आणि तो लगेच तिचा मालक बनून ती विकू शकतो का?
नाही, इथेच एक महत्वाची अट आहे. स्टेप बाय स्टेप बघूया, म्हणजे गोंधळ होणार नाही.
हो, सांगा.
पायरी 1, लाभार्थ्याला सरकारने ठरवलेली एक भोगोटा किंमत हप्त्यांमध्ये भरावी लागते. ती फुकट नसते.
अच्छा, म्हणजे पैसे भरावे लागतात.
हो. पायरी 2, जमीन भोगोटादार वर्ग 2 म्हणजे ऑक्युपंट क्लास 2 म्हणून मिळते.
वर्ग 2 याचा अर्थ काय?
याचा अर्थ पायरी 3, तुम्ही जमीन फक्त कसायची, विकायची नाही. विक्रीवर बंधन असतं.
आणि विकायचीच असेल तर?
तर मग येते पायरी 4. विकायचीच असेल तर आधी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी काढावी लागते. आणि हे बंधन यासाठी आहे की लाभार्थ्याने पैशाच्या मोहापायी किंवा दबावाखाली ती लगेच विकू नये. त्याने स्वतःच्या पायावर उभं राहावं, हा त्यामागचा विचार आहे.
पण या कायद्याच्या अंमलबजावणीत दिव्याखाली अंधार असं काही झालं का? सगळ्यात मोठी आव्हानं कोणती होती?
हो, झालीत ना. सर्वात मोठे आव्हान होते जमीनदारांकडून कायद्याला हरवण्याचा प्रयत्न.
जसं की?
बनावट कागदपत्र, खोटे जमिनीचे व्यवहार, धमक्या, काय काय नाही. अनेकदा तर कागद हातात असूनही जमिनीचा प्रत्यक्ष ताबा मिळवायला पिढ्यानपिढ्या लागल्या.
अरे रे!
आणि दुसरा कमकुवत दुणा म्हणजे अनेक लाभार्थ्यांना जमीन मिळाली, पण ती कसण्यासाठी आवश्यक भांडवल किंवा मार्गदर्शन मिळालं नाही.
हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
सामाजिक न्यायाचं ठीक आहे, पण या कायद्याचा शेतीच्या अर्थकारणावर काही परिणाम झाला का? हो, नक्कीच झाला. मोठ्या सलग जमिनीचे लहान लहान तुकड्यांमध्ये विभाजन झालं. यामुळे शेतीची कार्यक्षमता, म्हणजे ज्याला आपण इफिशियन्सी ऑफ स्केल म्हणतो, ती कमी झाली.
थोडं सोपं करून सांगाल का?
म्हणजे बघा, मोठ्या ट्रॅक्टरने नांगरता येणाऱ्या 100 एकराचे 5-5 एकराचे 20 तुकडे झाले. त्यामुळे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं अवघड आणि महाग झालं.
बरोबर आहे. काळानुसार कायद्यात बदल होणं स्वाभाविक आहे. यात अलीकडे काही महत्वाचे बदल झाले आहेत का? आणि यातून खरंच कोणाचं भलं झाल्याचं उदाहरण आहे का?
हो, 2023मध्ये एक सुधारणा झाली आहे. औद्योगिक वापरासाठी घेतलेली जमीन मूळ मालकाला परत मिळाल्यास ती वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्याची प्रक्रिया सोपी केली आहे.
आणि यशोगाथा?
हो, एक किस्सा सांगतो. साताऱ्यातल्या एका ऊसतोड कामगाराच्या कुटुंबाला सीलिंग कायद्याखाली 3 एकर जमीन मिळाली. त्यांनी कष्ट करून ती जमीन बागायत केली. आज त्यांची मुलं शिकून मोठी झाली आहेत. एक तर कृषी अधिकारी आहे.
वा!
कायद्याच्या एका कलमाने त्यांची अख्खी पिढी बदलून टाकली. ही ताकद आहे या कायद्याची.
तर आजच्या चर्चेचा सार काढायचा झाला तर तीन गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. एक, तुमच्याकडे किती जमीन असू शकते हे तुमच्या जमिनीच्या प्रकारावर अवलंबून आहे. दोन, तुमच्या कुटुंबाची जमीन एकत्र मोजली जाते, त्यामुळे कागदोपत्री विभाजन करताना 100 वेळा विचार करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सरकारने वाटप केलेली जमीन खरेदी करत असाल तर ती वर्ग 1 आहे की वर्ग 2 हे तपासल्याशिवाय व्यवहार करू नका.
अगदी बरोबर. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सरकार योजना आणते, पण खरी ताकद तुमच्या हक्कासाठी जागरूक राहण्यात आहे. कायदा समजून घ्या आणि आपला हक्क मिळवा.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय, मग आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढच्या भागात कोणत्या विषयावर माहिती हवी आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ वारसा हक्काने मिळालेल्या जमिनीच्या वाटणीबद्दलचे कायदेशीर नियम. हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आपणही कोणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर तो इतरांनाही जरूर शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.